महापालिका निवडणुकीच्या प्रचाराला सर्वच पक्षाच्या उमेदवारांनी जंगी सुरुवात केली असून प्रभागनिहाय चित्र स्पष्ट झाल्यानंतर आलेला पहिलाच रविवार उमेदवारांनी पदयात्रा आणि घरोघरी भेटी देऊन सत्करणी लावला. पहिल्याच रविवारी सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी अधिकाधिक मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. काहींनी पदयात्रा काढल्या तर काही पक्षांनी नेत्यांचे रोड शो केले. ठाकरे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख सचिन अहिर यांचा रोड शो आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांची सभा हे प्रचाराचे शुभारंभ ठरले. याशिवाय अन्य पक्षांनीही स्टार प्रचारकांच्या सभांचे नियोजन केले. 29 महापालिकांमध्ये निवडणूक होत असल्याने स्टार प्रचारकांच्या तारखा मिळवणं, सभा आयोजित करणं हा पक्षांपुढील मोठा टास्क आहे. महापालिका निवडणुकीसाठी 15 जानेवारीला मतदान होत असून पुणे, पिंपरी चिंचवडमध्ये मतपेट्या वाहून नेण्यासाठी निवडणूक आयोगाने पुणे महानगर परिवहन महामंडळाकडे 1100 बसची मागणी केली आहे. त्यानुसार PMP बसचे नियोजन करत आहे. लोकसभा, विधानसभा, महापालिकेच्या मतदानासाठी PMPकडून मतपेट्या वाहून नेण्यासाठी बस सेवा पुरवण्यात येते. त्यासाठी निवडणूक नियोजन अधिकारी मतदार केंद्रानुसार PMPकडे किती बस लागतील याची माहिती देतात. त्यानुसार PMP मतपेट्या वाहून नेण्यासाठी बस पुरवते. यावेळी पुणे, पिंपरी चिंचवडमध्ये एकाच दिवशी मतदान आहे. निवडणूक आयोगाने पुण्यासाठी 700 आणि पिंपरी चिंचवडसाठी 400 बसची मागणी केली आहे. त्या दृष्टीने PMPकडून नियोजन करण्यास सुरुवात झाली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने ECINet हे ॲप विकसित केलंय. निवडणूक आयोगाच्या आधीच्या 40हून अधिक स्वतंत्र ॲप्स आणि वेबसाईटना एकाच छताखाली आणून हे नवीन एकच ॲप तयार करण्यात आलं आहे. या ॲपमुळे मतदार यादीत नाव नोंदवणे, नावात बदल करणे, तसेच मतदार केंद्र कुठे आहे आणि तेथे जाण्याचा मार्ग काय आहे हे सहज शोधता येणार आहे. याशिवाय लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या मतदानाची टक्केवारीची माहिती देखील मिळणार आहे. मुख्य निवडणूक अधिकारी, जिल्हा निवडणूक अधिकारी, निवडणूक नोंदणी अधिकारी, निरीक्षक आणि क्षेत्रीय अधिकाऱ्यांच्या अभिप्रायाच्या आधारे या ॲपमध्ये सुधारणा करण्यात आल्या. आता नागरिकांकडून मिळालेल्या सूचनांचंही परीक्षण करून ॲपला आणखी सोपं करता येणार आहे. या महिन्याच्या शेवटी या ॲपचा अधिकृत शुभारंभ केला जाईल असं देखील आयोगाने म्हटलंय. राज्यातील महापालिका निवडणुकीसाठी अनेक पक्षांनी युती केल्या. यात पुण्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन निवडणुकीला सामोरे जातात. याविषयीच बोलताना राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट पुन्हा एकत्र आल्यास उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह ज्येष्ठ नेते शरद पवार यांनाही समाधान वाटेल असं वक्तव्य खासदार निलेश लंके यांनी केलं. पुणे आणि पिंपरी चिंचवडचा विकास हा शरद पवार यांच्या नेतृत्वामुळे झाला असून अजित पवारांनीही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत विकासाची कामे केली आहेत. त्यामुळे भविष्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यास हा निर्णय सर्वसामान्य नागरिकही स्वीकारतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. त्यासोबतच राजकारण हे क्षणाक्षणाला बदलत असतं, त्यामुळे कोणतेही ठाम भाकीत करता येत नाही. वाट पाहू आणि बघू असं सांगत लंके यांनी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याविषयीचा सूचक इशारा दिलाय.
महापालिकेच्या रणांगणात राज्य पातळीवरील वरिष्ठ नेते प्रचारात सक्रिय झालेत. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, दोन्ही शिवसेना आदी पक्षांचे नेते विमानाने किंवा हेलिकॉप्टरने उमेदवारांच्या प्रचारासाठी येणार असल्याचं गृहीत धरून निवडणूक आयोगाने या हवाई सफारीचेही दरपत्रक जाहीर केलं. त्यासोबतच शाकाहारी, मांसाहारी भोजन, झेंडे, फलकापासून ते अगदी वाद्यापर्यंतचे दर निश्चित केले. त्या दरानुसारच उमेदवार व राजकीय पक्षांना खर्च सादर करावा लागणार आहे. एका प्रभागात 4 उमेदवार असल्याने त्यांना 13 लाखांप्रमाणे 52 लाखांपर्यंत खर्च करता येईल, पण आयोगाला हिशोब मात्र स्वतंत्ररित्या द्यावा लागणार आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीची चाहूल लागता सोशल मीडियावर राजकीय चर्चांना अचानक वेग आलाय. फेसबुक, इंस्टाग्राम, एक्स, ट्विटर, व्हॉट्सअपसारख्या प्लॅटफॉर्मवर विविध पोस्ट, व्हिडिओ आणि कमेंट्सच्या माध्यमातून समर्थक, कार्यकर्ते आणि मतदार आपापली मतं नोंदवतात. डिजिटल विश्वात निवडणुकीचे तापमान चांगलंच वाढलंय. विविध राजकीय पक्षांचे नेते, इच्छुक उमेदवार आणि त्यांचे समर्थक सातत्याने पोस्ट, रील, स्टेटस आणि लाईव्ह चर्चांच्या माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात. पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय वातावरण चांगलंच रंगत आलंय. त्याचा सर्वाधिक ठसा सोशल मीडियावर उमटताना दिसतोय. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची पहिली संयुक्त सभा पार पडणार आहे. ही सभा विक्रोळीत होणार आहे. आगामी काळात दोन्ही नेत्यांच्या 7 ते 8 संयुक्त सभा नियोजित असून त्यातील पहिली सभा आज पूर्व उपनगरात होतीये. विशेष म्हणजे शिवसेना आणि मनसेच्या शाखांना देखील उद्धव आणि राज ठाकरे एकत्रितपणे भेटी देणार आहेत. तर दुसरीकडे अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे देखील मुंबईत 2 संयुक्त सभा घेणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या दरम्यान महायुतीमध्ये मोठी इन्कमिंग सुरू आहे. याच दरम्यान एका राजकीय बातमीमुळे सोलापूरसह राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. महापालिका निवडणुकीनंतर काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे या भाजपमध्ये जाणार आहे. खासदार शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी त्यांची डील झाली असा मोठा दावा वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनी केला. या दाव्यामुळे सोलापूरसह राज्यातील राजकारणात मोठे उलटफेर पाहायला मिळणार आहे. वंचित बहुजन आघाडीने सोलापूर महापालिकेसाठी 22 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवले. त्यांच्या प्रचारार्थ सुजात आंबेडकरांनी सोलापुरात आयोजित सभेत हा मोठा दावा करत पुन्हा एकदा खासदार प्रणिती शिंदे यांच्यावर आरोप केले. 5 वर्षांहून अधिक काळ तुरुंगात असलेले विद्यार्थी कार्यकर्ते उमर खालिद आणि शर्जील इमाम हे तुरुंगातून बाहेर येणार की नाही याचा निर्णय आज होणार आहे. 2020च्या दिल्ली दंगलीशी संबंधित प्रकरणात खालिद आणि इमाम यांच्यासह 5 इतर आरोपींच्या जामीन अर्जांवर सर्वोच्च न्यायालय आज आपला निर्णय देणार आहे. न्यायाधीश रविंदर कुमार आणि NV Anjaria यांच्या खंडपीठाने 10 डिसेंबर रोजी आरोपी आणि दिल्ली पोलिसांचा युक्तिवाद ऐकल्यानंतर आपला निर्णय राखून ठेवला होता. त्यावर आज निर्णय होतोय. उमर खालिद, शर्जील इमाम, गुलफिशा फातिमा, मीरान हैदर, शिफा उर रहमान, मोहम्मद सलीम खान आणि शादाब अहमद यांच्यावर फेब्रुवारी 2020 मध्ये झालेल्या दिल्ली दंगलीचे मास्टरमाइंड असल्याचा आरोप आहे.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प व्हेनेझुएलावरील कारवाईमुळे पुन्हा एकदा चर्चेत आले. त्यांनी भारताबाबत एक महत्त्वपूर्ण विधान केलंय. ट्रम्प यांनी भारताला इशारा देत देशावरील टॅरिफ आणखी वाढवता येऊ शकतं असं म्हटलंय. तसंच त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि रशियाचाही उल्लेख केला. भारतावर शुल्क लादण्याबाबत ट्रम्प यांनी त्यांना खरोखरच या मुद्द्यावर माझे समाधान करायचे होते. पंतप्रधान मोदी खूप चांगले व्यक्ती आहेत. त्यांना माहीत होतं की भारतानं रशियन तेल खरेदी केल्याने मी खुश नाही. मला समाधानी करणं महत्त्वाचं होतं. जर त्यांनी रशियन तेल खरेदी करणं सुरू ठेवलं तर आपण त्यांच्यावर लवकरच शुल्क वाढवू शकतो, असा इशाराच त्यांनी दिलाय.